मावळते खासदार सुजय विखे पाटील साहेब, सप्रेम नमस्कार. निवडणुकीचा प्रचार काल थंडवला. या काळात तुम्ही ज्या पद्धतीनं प्रचार केला ते मनाला कुठेतरी टोचणारं होतं. केवळ 2-3 सभा घेऊन निवडून येणारे विखे घराणं ज्या पद्धतीनं गल्लीबोळातून दारोदार मतं मागताना फिरत होते, हे पाहून निलेश लंकेंनी तुम्हाला किती जेरीस आणलंय हे लक्षात येत होतं. सर्वसामान्य माणूस जेव्हा जागा होतो, एकवटतो, तेव्हा त्याची ताकद प्रचंड होते. या ताकदीपुढे भल्या भल्यांचा पालापाचोळा होतो. ही इतिहासाची शिकवण आहे. निलेश लंके यांच्या मागे सर्वसामान्य माणसाची ताकद उभी राहिली आहे. म्हणूनच या निवडणुकीने सर्वसामान्य माणूस विरुद्ध राजपुत्र अशी लढाई अधोरेखित केली आहे. या लढाईत राजपुत्राचा पराभव निश्चित आहे. सुजयजी, प्रत्येक तालुक्यातील नेत्यांना तुम्ही गळाला लावलं, त्यांच्या अडचणींवर बोट ठेवून तुम्ही त्यांना ब्लॅकमेल केलं, अनेकदा आयुष्यातून राजकारणातून उठवलं. त्यांना इच्छा असूनही विरोधाचा एल्गार करता आला नाही, पण पारनेरमधून निलेश लंके यांनी तो एल्गार केला. कारण पारनेर तालुका हा सेनापती बापट, ऋषी पराशर आणि अण्णा हजारे यांचा तालुका आहे. या भूमीने नेहमीच झुंजार, निस्वार्थी आणि प्रामाणिक नेतृत्वाला जन्म दिलाय. निलेश लंके हे त्यांचा वारसा सांगणारे नेते आहेत. सुजयजी, या खेपेला तुमची साम दाम दंड भेद अशी कोणतीही युक्ती चालणार नाही, कारण जनतेने ही निवडणूक हाती घेतली आहे. उत्तरेचं पार्सल आता दक्षिणेत खपून घ्यायचं नाही अशी जनतेची मानसिकता आहे. त्यामुळे तुमचा पराभव निश्चित आहे. म्हणून तर येणार तर निलेश लंकेच आणि वाजणार तर तुतारीच.